नृसिंहवाडी दत्तधाममध्ये शालेय मुले, युवक युवती, पालकांच्या उपस्थितीमध्ये सामूहिक सरस्वती पूजन संस्कार सोहळा संपन्न. नृसिंहवाडी येथे स्वामी समर्थ केंद्रामध्ये भर पावसात हजारो पालकांची उपस्थिती. येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये हजारो शालेय मुले, युवक युवती, शिक्षक, पालक, भाविक सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात सामूहिक सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळा पार पडला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिकचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या मार्गदर्शनाखाली व गुरुपुत्र नितीन भाऊ यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला. भारतीय संस्कृतीत विद्या व बुद्धीची देवता म्हणून सरस्वती मातेस पूजलं जातं. बालवयातच भक्ती व मूल्य संस्कारांची शिकवण रुजवण्याचा विधायक हेतू या उपक्रमातून साध्य करण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यामधून हजारो शालेय विद्यार्थी, युवक युवती, पालक या सोहळ्यात उपस्थित होते. दिवसभर पाऊस असूनही याची तमा न बाळगता सकाळपासून पालक स्वतःसह मुलांना रेनकोट, छत्रीसह तर काही वेळा पावसाचा आनंद घेत या सोहळ्यासाठी दत्तधाममध्ये उपस्थित राहत होते. नृसिंहवाडी येथे स्वामी समर्थ केंद्रांमध्ये सामूहिक सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळ्याच्या निमित्तानं बालसंस्कार विभागातील प्रतिनिधींनी देवी सरस्वती माता, स्वामी समर्थ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्या आकर्षक व्यक्तिरेखांनी सर्वांची मनं जिंकलेत. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.